खूप मोठी खूप मोठी रहस्याची गोष्ट आहे ही की अशा पद्धतीने अनर्गळ टीका करणारे काम जेव्हा उत्तम दिसतं तेव्हा देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख पण लिहितात. तर ही गोष्ट खरीच आहे. पण प्रश्न असा येतो की मोदीजींच्या सारखं एक व्यक्तिमत्व समोर आहे, स्वतःच्या व्यक्तित्वाचं जडणघडण या पद्धतीनं आपण केलं. एका एका मर्यादेमध्ये सरिता काकू आणि अमृता वहिनीही एका मॅच्युरिटीमध्ये हे सगळं समजून घेतात. पण मला नेहमी एक प्रश्न कुटुंबातला घटक म्हणून पडतो की एका उमलत्या वयात हे तर सगळं दिविजाच्या कानावर पडतच असेल, तिने कसं स्वतःला त्याच्यामध्ये सांभाळून घेतलं? त्या बाबतीत आई, आजी, बाबा यांच्याशी तिचा काही संवाद असतो का आणि तिला कशा पद्धतीने प्रश्न पडतात आणि एक पिता म्हणून तुम्ही त्याचं उत्तर कसं देता?
खरं म्हणजे मी गमतीने नेहमी असं म्हणतो की आमच्या घरी सगळ्यात मॅच्युअर कोणी असेल तर दिविजा आहे.
क्या बात.
कारण आता तिचं वय पंधरा आहे, पण या वयामध्ये जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे, म्हणजे आपण बघितलं असेल की आत्ता मी मुख्यमंत्री जेव्हा बनणार किंवा सगळं चालू होतं, माध्यमांना माध्यमांनी तिला प्रश्न विचारले आणि अर्थात अशा वेळेस अनेक वेळा क्रूर प्रश्न विचारले जातात, अडचणीत येणारे प्रश्न विचारले जातात. पण तिला प्रश्न विचारला की तुला काय वाटतं, तुझे वडील होतील का, ते मुख्यमंत्री होणार आहेत का? तिने सांगितलं जो होईल तो महायुतीचा होईल आणि नेते ठरवतील तो मुख्यमंत्री होईल. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे तिला यातलं अंतर समजतं आणि तिला हे माहिती आहे की अशा प्रकारे राजकारणामध्ये टार्गेट केलं जातं, कधी अदवा तदवा बोललं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की ती मॅच्युरिटी त्याच्यामध्ये एक प्रकारे उपजतच आली किंवा ती तिने स्वतः ॲक्वायर केली. फार काही आम्ही कोणी, मी किंवा आईनी किंवा अमृतानी तिला समजवलं शिकवलं असं नाही आहे. तर अनेक वेळा मुलं कशा प्रकारे ती ॲक्वायर करतात तशी त्यांनी ॲक्वायर केली आहे.
खूप आशादायक गोष्ट आहे. याचा अर्थ फडणवीसांच्या कुटुंबात तिसरी पिढी आता नेतृत्वासाठी सिद्ध व्हायला लागली असं म्हणायला हवं.
नाही, याचं एक एक तुम्हाला सांगतो की म्हणजे तिला यायचं असेल तिने जरूर यावं, पण माझा स्वतःचा समज असा आहे की फडणवीसांच्या कुटुंबात राजकारणामधला शेवटचा मी आहे.
पण नाही, ह्याला ह्याला टाळी वाजवता कामा नये. पण खरोखरच ही गोष्ट अशी आहे की सदैव ताण तणाव टीका आणि मधला काळ तर बॅड बॅडपेक्षाही कुठला दुसरा शब्द असेल.